धक्कादायक, कुरुंदवाडमध्ये धारदार शस्त्राने तरुणावर हल्ला, रागावून बघण्याच्या क्षुल्लक कारणातून प्रकार. सिद्धार्थ चौकात काल मध्यरात्रीच्या सुमारास अक्षय दीपक चव्हाण वय 26 या तरुणावर अज्ञात तीन हल्लेखोरांनी धारदार शस्त्राने हल्ला केल्याची धक्कादायक घटना घडली आहे. एकमेकांकडे रागावून बघण्याच्या क्षुल्लक कारणावरून हा हल्ला झाल्याची प्राथमिक माहिती आहे. मिळालेल्या माहितीनुसार मध्यरात्री 12 वाजण्याच्या सुमारास सिद्धार्थ चौकात अक्षय चव्हाण आणि तीन अज्ञात व्यक्तींमध्ये काही कारणावरून वाद झाला. हा वाद विकोपाला जाऊन आरोपींनी अक्षयवर धारदार शस्त्राने प्राणघातक हल्ला केला. या हल्ल्यात अक्षय गंभीर जखमी झाला असून त्याला तातडीने मिरज मिशन हॉस्पिटलमध्ये उपचारासाठी दाखल करण्यात आले आहे. या घटनेची माहिती मिळताच पोलिसांनी तात्काळ हल्लेखोरांच्या शोधासाठी तीन पथके रवाना केली आहेत. अपर पोलीस अधीक्षक अण्णासाहेब जाधव आणि उपअधीक्षक समीरसिंह साळवे यांच्या मार्गदर्शनाखाली तपास सुरू आहे. तपास अधिकारी फडणीस हे पुढील तपास करत आहेत. हल्लेखोरांना लवकरच जेरबंद करण्यात येईल असे पोलिसांनी सांगितले आहे.